आजकालच्या पोरांना नको त्या ठिकाणी घालायला का आवडतं? आजकाल तरुण मुलांच्या मनात बाईच्या शरीराबद्दल अनेक प्रश्न असतात. पण सगळ्यात जास्त विचित्र गोष्ट म्हणजे काही मुलांना बाईच्या अशा जागांकडे आकर्षण वाटतं जिथं नैसर्गिक संबंध होणे अपेक्षितच नसतं. शरीराचा भाग जिथं निसर्गाने काही विशिष्ट उपयोग ठेवले आहेत, त्या जागांकडे लैंगिक नजरेनं बघणं ही धोक्याची घंटा आहे. हे आकर्षण खरंच प्रेमाचं आहे का, की केवळ अज्ञान, कुतूहल आणि चुकीच्या माहितीचा दुष्परिणाम आहे? बालपणापासूनच आपण लैंगिक शिक्षणापासूनच वंचित असतो. शाळा गप्प, घर गप्प, समाज गप्प. मग काय, फक्त मित्रांच्या गप्पा आणि मोबाईलवर लपून पाहिलेला व्हिडिओ. त्यातून मनात तयार होतं चुकीचं कुतूहल. बघताना वाटतं हे करून बघायलाच हवं. पण हे सगळं अभिनय असतो. जे बघतो ते खरं नाही आणि जे खरं आहे ते कोणी सांगत नाही. बाईचं शरीर उपभोगासाठी नाही, त्यात भावना आहेत, त्यात आरोग्याचं गणित आहेत. ज्या जागेचा उपयोग शरीरातील घाण काढण्यासाठी आहे, तिथे लैंगिक संबंध ठेवणे म्हणजे तिच्या शरीरावर आघात करणं आहे. तिला दुखापत होऊ शकते, संसर्ग होऊ शकतो आणि तिचं मन उद्ध्वस्त होऊ शकतं. पण तरी पोरांना वाटतं ती तयार असेल तर काही बिघडत नाही. पण ते तयार असणं खरं आहे का, की केवळ तुमच्या हट्टासाठी तिने हो म्हटलंय? कधी कधी ती नाही म्हणते तरी पोरं हट्ट करतो. त्याच्या डोक्यात हे करूनच बघायचं असा एक विकृत हट्ट असतो. पण शरीर म्हणजे प्रयोगशाळा नाही, नातं म्हणजे भावना. बाईच्या संमतीशिवाय तिच्या शरीरावर काही करणं म्हणजे अत्याचार. अनेक पोरांना वाटतं असं केल्याने वेगळी मजा येईल, पण खरंच येते का, की ती फक्त त्रास सहन करते? काही सेकंदाचं वेड, नातं संपवणारा वाद. लैंगिक आकर्षण नैसर्गिक आहे, पण त्यात समजही पाहिजे. बाई म्हणजे शरीर नाही, ती सुद्धा माणूस आहे, भावना असलेली, संवेदनशील. तिचं मन आपण जपणं, तिचं आरोग्य जपणं हेच खरा पुरुषार्थ. खोटं बघून खरा निर्णय घेऊ नका. बघितलेलं सगळं खरं नसतं. समोरचा माणूस समजून घ्या. शरीर म्हणजे केवळ लैंगिकता नाही, ते आहे प्रेम, विश्वास, संमती आणि जबाबदारी. जेव्हा तिला त्रास होतोय आणि तू गप्प बसतोयस, तेव्हा प्रेम नाही, ते पाप आहे. तिचा सन्मान करा. शरीर नव्हे, तिचे मन जिंका. ते जिंकलं की सगळं आपोआप मिळतं. तिच्या मनाची तयारी, तिचा होकार आणि तिची मर्जी हेच खरं नातं घडवतं. बाकीचे सगळं अज्ञान, हट्ट आणि फसवणूक आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.